बेळगाव येथील सांब्रा विमानतळावरील जेट श्रेणीतील विमान प्रवासाचे नवे पर्व शुक्रवारपासून सुरू झाले. या पर्वामध्ये एअर इंडिया या कंपनीच्या वतीने बेळगाव ते बेंगळूर ही विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. नजीकच्या काळात मुंबईपर्यंतची विमानसेवा सुरू करण्याची योजनाही मार्गी लागण्याचे संकेत यामधून प्राप्त झाले आहेत. एअर इंडियाने बेळगाव ते बेंगळूर अशी विमानसेवा सुरू केली आहे. या सेवेचा कार्यारंभ शुक्रवारी झाला. एकशे चाळीस आसनी अशा भव्य जेट विमानाला पहिल्याच दिवशी एकशे दहा प्रवाशांचा प्रतिसाद लाभला. सकाळी साडेआठ वाजता हे विमान दाखल झाले. यावेळी विमानाच्या स्वागतासाठी मान्यवर मंडळी उपस्थित होती. खासदार प्रकाश हुक्केरी, पोलीस आयुक्त डॉक्टर डी सी राजप्पा यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.